आपल्यावर जीव लावणाऱ्या मालकासाठी कुत्रा जीव देखील देत असतो. अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यामध्ये कुत्र्याने आपल्या प्रामाणिकपणाचा दाखला दिला आहे. सध्या अशाच मालकाचा जीव वाचवणाऱ्या कुत्र्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर नक्की आपल्या पेजला फॉलो करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सायंकाळच्या वेळी एक माणूस आपल्या कुत्र्यासोबत फिरायला जात असल्याचं दिसत आहे. संपूर्ण रस्त्यावर कुणीच दिसत नाही. त्यावेळी एका दुचाकीवर दोन व्यक्ती येतात. काही अंतर पुढे गेल्यानंतर ते युटर्न मारून परत येतात. त्यावेळी दुचाकीवरील एक जण त्या व्यक्तीकडे येतो आणि हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या मालकावर हल्ला होत असल्याचं पाहून कुत्रा त्या हल्लेखोरावर हल्ला चढवतो. कुत्र्याने केलेल्या अचानक हल्ल्यामुळे हल्लेखोर घाबरतो आणि तो आपल्या साथीदारासह पळून जातो. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यावेळी तो कुत्रा तिथे नसता तर या व्यक्तीचं काय झालं असतं हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. म्हणूनच म्हणतात ना, कुत्र्यासारखा इमानदार प्राणी शोधून सापडणार नाही. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.